आपले आप्पे झालेले तयार. थोडेसे चिटकले होते म्हणून तसे. हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार कर. परीचं बघून हिला नमस्कार करायचा आहे, हाय नाही करायचा. हाय नाही करणार ना तू? करते करते. चला आता मी तुम्हाला दाखवणार आहे आप्पे. आज आम्ही आप्पे करणार, तुम्हाला आप्पे दाखवतो आम्ही. चला आता काय कार्टून काय खाताय तू? टमाटर खाताय. नमस्कार कर ना एकदा, कर ना, हाय कर. नमस्कार नको करू, हात जोडता नाही येत. अरे देवा, करते नमस्कार. हुशार आहे रे माझं बाळ. या का इकडं आप्पेची तयारी. आप्पेचं पीठ, ज्यात मी सगळ्या डाळी एक एक वाटी, 2 वाटी तांदूळ टाकले होते. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हे चटणीसाठी शेंगदाणे, खोबरं, लसूण, मिरची आणि हे आप्पेसाठी लसूण आणि मिरची. चला तर तुम्हाला पुढं आता दिसेनच आप्पे बनवल्यावर. हे बघा टमाट्यासाठी कशी वर चढती. अगं खोकला येतो ना, टमाटर खाती. याच्यात हिरवी मिरची टाकली, त्यात मीठ
मीठ टाकायचं,
सोडा टाकायचा आहे. हे बघा टमाटा चोर, बघा टमाटा चोर आमचा, टमाटा चोर. टमाटरचं गाणं म्हण ना एकदा, म्हण ना टमाट्याचं गाणं. टमाट्याचं गाणं म्हणलं, टमाट्याचे गाणं म्हणती नुसतं बदमाश. हाय का? अरे पडली होती ना तू. हम्म लबाड.
जादा तेल नाही टाकत, बाद झालं तेवढं. ते तेल वरती करा तुम्ही. जिरं मोहरी. कढीपत्ता ना तेच गरम झालं. आदू आदू गॅस चालू ना वर तू.
तो वाजनच गॅस इकडच्या याच्यावर.
सोडा.
थांब ना बाळा, तू पडशील.
थांब ना आदू, थांब 2 मिनिटाच चटका बसून तुला.
थांब मी देते तुला. तर तुम्हीच जा, कोण नाही गेलं.
गरम पाणी शांत
कस काय?
कसं काय आता आणू. बस झाले ना,
बस झालं.
तुला दाखवतो हे काय आप्याचं पीठ तुझं.
पडशील. आता टमाटच नाही आहे आता बघ.
टमाटर नाही परू आता.
आप्याची चटणी तयार झाली.
आदू आदू पडशील ना.
देवांश आला का बघ बरं, देवांश आला का बघ बरं, जा बरं जा, देवा आला का बघ बरं आपला.
गाडीचा आवाज आला.
आपण आता आप्याच्याला तडका देऊन घेऊया थोडासा जिरे मोहरी टाकून तेलात. इकडे चटणी तयार आहे.
आला देवांश आला.
देवांश आलेला आहे कटिंग करून. पुढचा व्हिडिओ तुम्ही नुसता बघा.
नाही केली? अहो, नुसतं खालून कट मारून आला त्याला.
जास्त जळण त्यामुळं थोडं याच्यात पण टाकू.
धुंदू आला, कटिंग करायला गेलता धुंदू. त्याची मम्मी पाहिजे. घरात नाही जाणार. कोणता कट मारला बाबू? कोणता कट मारला?
चला तर देवांश बघूया.
कोणता कट मारला तुम्ही? सगळे केस तसेच दिसायले.
हे बघा, कोणती कटिंग केली अशी देवांश? लय रडला असेल ना? हं? बघा, तर आता टाकूया आप्पे. देवांश पण झोपलेला आहे.
हे तुझी बॅट आहे.
आणि व्हिडिओ मी शूट करते, त्यामुळं तुम्हाला असं हात पण थोडासा हालताना वाटत, व्हिडिओ पण हालतो.
ही त्यांची बॅट आहे. है ना? पाया पडेल ना सुद्धा.
एकाच्या तेल थोडंसं पडलंय, त्यामुळे असं थोडंसं करून घेऊ. आप्पेचं बेटर तुम्ही आधीपासून व्हिडिओ पाहिला, ते आता दाखवलेलंच आहे मी. बघा. हम्म? हम्म?
भूक लागला नुसतं.
हे झाले ना. एकदा खाल्ला का टेन्शन नाही येतो माणूस.
का झाकण ठेवू. चटणी यामध्ये खोबरं, भिजून शेंगदाणे आणि लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची वाटून घेऊन फोडणी, जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. यामध्ये मी सगळ्या डाळी, फक्त मसुराची डाळ नाही टाकली, सगळ्या डाळी एक एक वाटी आणि 2 वाटी तांदूळ. असं आप्पेचं बेटर थोड्या वेळ भिजून ठेवलं. दुपारी भिजत टाकलं होतं, काल रात्री वाटलं, सकाळी आप्पे केले. उन्हात ठेवलं त्यामुळे ते छान फुगलं. चला आता 5-10 मिनटात आपले आप्पे तयार होते. हे फिक्कं अंशिकाचं पण तिनं काही खाल्लेच नाही अजून, थोड्या वेळानं करावं लागेल. आपले आप्पे झालेले तयार. थोडेसे चिटकले होते म्हणून तसे झाले, तर छान आले, टेस्टमध्ये छान झाले. अगोदर पण खाल्ले सगळ्यांनी. हे बघा, इकडं चालू आहे मेकअप. आंघोळ झाली आत्ताच. आज आम्ही आत्यांच्या हातानंच आंघोळ केली, मेकअप. कोणी आंघोळ घातली आज? आत्तू ना छान छान आवरलं ना, छान दिसती होती तू. आणि तू कशी दिसती का बघा आमच्या पिंकी पिंकी, आमची चिंकी पिंकी आहे की नाही? चिंकी पिंकी नाही, पिंकी पिंकीच आहे. या बघा कटिंग केलेली आहे, पण कोणी म्हणणार नाही कटिंग केली म्हणून. हाय हाय, कारण खूप रडत होता कटिंगला. फक्त साईड साईडनं केलेली आहे, फक्त साईडनं केलेली आहे. या द्या बघ, दाखव कटिंग. आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आमची कटिंग कशी झाली ते, आहे की नाही? तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्या साहेबांचं चालू आहे खेळणं. हा हाय का? आम्हाला फक्त हायच करता येतं व्हिडिओमध्ये, त्यामुळे आम्ही हायच बोलतो. चला तर.